पुण्यामधील पीसीएमसी एरियामधील भोसरी येथील सेक्टर नंबर बारा या ठिकाणी आठवड्याचा बाजार सुरू झालेला आहे. तर तो दर गुरुवारी इथं बाजारपेठ ही भरते. तर ते बाजारपेठ कशी आहे आपण ते बघूया. तर चला मित्र हो, पुण्यातील पिंपरी चिंचवड या विभागामध्ये भोसरी या ठिकाणी सेक्टर नंबर बाराचा हा भाग येतो. तर सध्याला हे नवीनच बांधकाम झालेलं आहे, जवळपास त्याला दीड ते दोन वर्ष होत आहेत. आणि हा अतिशय खूपच म्हणजे नावारूपास येत आहे सेक्टर नंबर बारा. या ठिकाणी one B H K, two B H K आहेत. आणि आता आम्ही निघालो आहे आठवड्याचा बाजार घेण्यासाठी. हे बाजूला खूपच सुंदर असं गार्डन आहे आणि संध्याकाळच्या वेळेस तुम्ही बघू तुम्ही बघू शकता की या रस्त्याच्या दुतर्फा अतिशय सुंदर लाईटी झळकत आहेत. खूपच चांगला प्रकाशमान याच्यामुळे सौंदर्य वाढलेलं आहे, खूपच छान वाटत आहे. आणि ह्या डाव्या साईडला हे गार्डन खूपच छान सुंदर सर्व शांत निवांत आहे. रात्रीचे वाजले आठ. तर मी माझ्या कुटुंबासह त्या आठवड्याचा बाजार घेण्याकरता मी तिकडे पुढे निघालोय. तर सध्याला शुकशुकाट आहे, थोडासा गर्दी कमी झालेली आहे. संध्याकाळचे आठ वाजले आहेत आणि आम्हाला पण थोडासा उशीर झाला. हा आठवड्याचा बाजार घेण्याकरता आम्ही तिकडे निघालोय. तर दर गुरुवारी या ठिकाणी बाजार भरतो. तर पी एम आर डी मधल्या बऱ्याच लोकांना या ठिकाणी बाजार भरतो हे माहीत सुद्धा नाही. तर हे खंडी वस्तीच्या अगदी तिथून तर अगदी त्या मेन रोड जो आहे तिथपर्यंत हा जो रोड आहे, तर ह्या रोडच्या पलीकडे की ज्या ठिकाणी जे सरकारी गार्डन आहे तिथे इथे असे मोठमोठे स्टॉल लावलेले आहेत. तर इथे बघूया की काय काय व्हरायटी आहे, काय काय वेगळेपण आहे. मी तर इथं पहिल्यांदाच आलोय आम्ही माझ्या कुटुंबासोबत खास बघण्याकरता की या ठिकाणचे रेट्स वगैरे कसे आहेत किंवा कशा प्रकारे विक्री होते.
काढलेले.
तर इथं समोरच पाहिलं तर हे ड्रायफ्रुट्स आहेत. तर इथे खूपच मोठी व्हरायटी दिसली मला या स्टॉलवरती. खूपच असे मी कधीही न पाहिलेले असे ड्रायफ्रुट्स या ठिकाणी मला बघायला मिळाले. आणि पुढे पुढे आम्ही असे अनेक पुढचे पदार्थ असे बघत गेलो. खूप खूप व्हरायटी या ठिकाणी मला दिसली. आणि इथे कडधान्याच्या अशा अनेक कलरफुल व्हरायटी या ठिकाणी मला दिसली. खूपच बेस्ट, खूपच छान. तर हे खरोखरच चांगलं आहे की इथपर्यंत ह्या सर्व सेवा अगदी पी एम आर डीच्या बाजूलाच आलेल्या आहेत. कारण एरवी आम्हाला भाजीपाला खरेदी करण्यासाठी मोशी या ठिकाणी या भाजी मार्केटला जावं लागतं. त्या ठिकाणी भाजीपाला अतिशय स्वस्त मिळतो. त्यापेक्षा या ठिकाणी थोडासा मला भाजीपाला महाग वाटला.
आता त्या ठिकाणी जो भाजीपाला आहे किंवा या ठिकाणचा भाजीपाला आहे थोडासा डिफरन्स आहेच.
अरे पैसे नाही.
ते मेन मुख्य बाजारपेठ आहे आणि ह्या ठिकाणी जे स्टॉल आहेत ते लिमिटेड असे आहेत. तरीसुद्धा आपल्या जे काही अर्जंट जे काही गरजा आहेत त्यासाठी हे बाजारपेठ हे बाजारपेठ खूप चांगले आहे. आणि ह्या ठिकाणी बडीशेपचे असे अनेक टाईपचे प्रकार इथे मला दिसले. हे सुद्धा एक वैशिष्ट्यपूर्ण आहे.
हे पुराचा बडशोप आहे ना?
पुढे ही फळं आहेत आणि पुढे येथे मात्र मी खूपच अचंबित झालो.
हे हळद आहे का? आणि हे काय ब्लॅक आहे?
शिंगाडे.
शिंगारडे.
हा, ते नाही का आपण एकदा गाडीवर विचारलं होतं, ते असं मधलं काढून खातात, वरचं काढून.
ह्याचे ह्याचे काय करतात, भाजी का? हा,
फ्रूट आहे हो, जसं हे असतं ना असं.
पाणी फळ आहे ते, पाण्यात फळ.
हे हे
वॉटरमेलन घ्या ना.
हा आरपी आहे.
अरबी अरबी ते आळू असते ना, आळू.
हा, ह्याला काय म्हणायचं? आरपी का?
अरबी अरबी.
आरपी. आणि हे काय म्हटलं ह्याला? हळद, ओले हळद आहे.
ओली हळद आहे.
ह्याची भाजी, ह्याची भाजी होते का? आणि हे काय म्हटलं? हे भोपळा आहे छोटा.
भोपळा आहे आपला गावरान भोपळा.
हा, आता म्हणजे पुढचं ते
सुरण आहे.
सुरण.
आवळा.
ह्याची पण भाजी होती का? हे केळाची
भाजी
खास करून चिप्ससाठी वापरतात ना हे?
काय मद्रास
केळा कांदा, केळा कांदा आहे ना, सांबारसाठी वापरतात ना?
सांबारला
कोवळा आहे का हे?
ते आपण घराला बांधतो
हा हा. हे तोंडल्याचं, हे माहिती आहे तोंडल्याचं.
ते तोडले.
हे तोंडलेच काय? हे तोंडले. आणि हे काय म्हटलं तुम्ही?
परवर परवर परवर.
हा, परवर. ह्याची भाजी होती का? हे काय हे हे हा
डेमसे डेमसे डेमसे.
डेमसे. हे ऐका ना, हे कुठलं आहे?
काय करताय सेठ?
हे आपल्या नाही नाही म्हणजे आपल्याकडे मिळतं का बाहेरचं आहे?
भाजी आहे.
भारतामध्ये आपलं आहे. ह्यातलं का बरंच म्हणजे जवळपास ना सत्तर टक्के भाज्या मला माहित नाही हे म्हणलं.
साऊथ इंडियनच्या भाज्या सगळ्या.
हा हा हा. पण तुम्हाला म्हटलं की हा मला ॲक्च्युअली येतो कुठनं?
सगळा केरलाहून येतो, मद्रासून येतो, गुजरातहून येतो,
केरळ किंवा मद्रास. हां,
काही ठिकाणी आपल्या
हे आपले हे हे माहित आहे. आता हे ज्याला माहिती ते लोकच घेणार आहे का नाही? ज्या अगोदर म्हणजे खातं ज्याला माहिती तेच घेणार आहे अरबी वगैरे.
वीसला चार.
वीस.
तर मित्रांनो, इथून भाजीपाला, फळे, कडधान्य जेवढं आम्हाला खरेदी करता येईल, जेवढं आवश्यक होतं तेवढं आम्ही आम्ही खरेदी केलेलं आहे. आणि खरेदी करून आता आम्ही पुन्हा आम्ही आमच्या फ्लॅटकडे निघालोय.
भाजी घेऊन चाललेले आहेत.
तर या ठिकाणी भरपूर असे व्हरायटी असणारे बरेच काही भाजीपाला आहे, कडधान्य आहे.
हे चपले.
नक्कीच तुम्ही तिथे येऊन हा भाजीपाला खरेदी करू शकता. हा दर आठवड्याचा हा बाजार आहे. तर हा बाजार दर गुरुवारी या ठिकाणी भरतो. तर पी एम आर डी मधल्या बऱ्याच लोकांना माहित नसेल की दर गुरुवारी या ठिकाणी बाजार भरतो म्हणून, कारण अजून हे नवीन आहे.
इथं पण वॉचमॅन ठेवलाय का?
तर येणाऱ्या दिवसामध्ये इथे नक्कीच गर्दी होईल आणि तेही लोक या ठिकाणी भाजी हा भाजीपाला खरेदी करण्यासाठी नक्कीच येतील.
आरू गाडी बघ.
तर आहे इथं मोशीपेक्षा थोडंसं महाग आहे, परंतु ठीक आहे, कारण मोशी इतकं लांब जाणं, भाजीपाला खरेदी करणं ते थोडंसं लांब अंतर आहे, तर त्यापेक्षा हे ठीक आहे.
लाइटिंग छान केली होत सोसायटीला. हा, सोसायटीला
तर आता मी भाजीपाला खरेदी करून आता मी आम्ही आमच्या फ्लॅटकडे निघालोय. तर इथून आम्ही जातानाच तुम्हाला दिसेल की तुम्हाला वाटलं की अजून काही दिवाळीचा फील आहे का काय. नक्कीच दिवाळी होऊन गेलेली आहे, जवळपास पंधरा दिवस होऊन गेलेले आहेत, तरी सुद्धा या तुम्हाला हे बघता येईल की ह्या सर्व फ्लॅट्स हे सुंदर हे सुंदर ह्या फ्लॅटची सजावट केलेली आहे.
आकाश कंदील लावला.
अजून लाइटिंग्स ऑन आहेत, कंदील चालू आहे, त्याच्यामुळे असं वाटतंय की अजून दिवाळीचा फील येत आहे.
असं नाव घेतलं पाहिजे.
तर खूपच सौंदर्यपूर्ण असं एक संध्याकाळचं हे दृश्य तुम्हाला बघता येईल.
हा ना,
तर हे रोज असंच असतं.
ह्या गेटला आलो होतो.
तर विद्युत रोषणाई आपल्याला दिसेल सर्वत्र, प्रत्येकाच्या फ्लॅटमध्ये ज्या लाईट्स ऑन आहेत. तर बाजूला बघा दुकानं आहेत, बाजूला झाडी आहेत आणि झाडी सुद्धा आता खूप मोठे झालेले आहेत. तर यामुळे एक वैशिष्ट्यपूर्ण हे P M R D sector number बारा हे अतिशय फेमस होत आहे.
पोचले.
मित्र हो, तुम्हाला जर ही आजची आमची माहिती आवडली असल्यास या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. आणि तुम्ही तुमच्या आरोग्याची काळजी घ्या, वाहने जपून चालवा, नेहमी आनंदी राहा. तर भेटूया पुन्हा एकदा अशाच नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय, धन्यवाद, thank you.
आरू पकडे बाळा. चला.